संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीसचे संपूर्ण वेळापत्रक. पालखी प्रस्थान दिनांक. उदात्त भक्ती आणि अखंड परंपरेचा प्रतीक असलेला संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा यंदा एकोणवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आळंदी येथून प्रस्थान करणार आहे. हा पालखी सोहळा लाखो वारक्यांसाठी अध्यात्म, भक्ती आणि सेवा यांचं एक महान पर्व असतो. पालखी सोहळा दोन हजार पंचवीस संपूर्ण वेळापत्रक. एकोणवीस जून आळंदीहून पालखीचे प्रस्थान. वीस जून आळंदी ते पुणे अठ्ठावीस ते तीस किलोमीटर. एकवीस जून पुणे येथे मुक्काम. बावीस जून पुणे ते सासवड बत्तीस किलोमीटर. तेवीस जून सासवड मुक्काम. चोवीस जून सासवड ते जेजुरी सोळा किलोमीटर. पंचवीस जून जेजुरी ते वाल्हे बारा किलोमीटर. सव्वीस जून वाल्हे ते लोणंद वीस किलोमीटर. सत्तावीस जून लोणंद ते तरडगाव. अठ्ठावीस जून फलटण. एकोणतीस जून बर्ड. तीस जून नातेपुते. एक जुलै पुरंदवडे. पाच जुलै पालखी पंढरपूरला आगमन. पालखी सोहळ्याचे महत्त्व. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचा भव्य सोहळा आहे. वारकरी पंढरीच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघतात. त्यांच्यासोबत चालताना भक्ती, हरिपाठ, भजन कीर्तनाचा अनुभव घेतला जातो. पालखीमध्ये जातीधर्माच्या पलीकडे जाऊन सर्वजण एकत्र येतात. हा सोहळा केवळ चालण्याचा प्रवास नसून आत्मशोधाचाही प्रवास आहे. ही वारी म्हणजे अध्यात्म, सामाजिक एकता आणि श्रद्धेचा महापर्व. ज्ञानोबा तुकारामचा गजर करत लाखो पावले भक्तीच्या वाटेवर चालत असतात. हरी हरी विठ्ठल. पंढरीनाथ महाराज की जय.